अकोल्यात विकास कामांच्या नावाखाली पुन्हा एकदा नागरिकांच्या नशिबाशी खेळ केला जातोय. डाबकी रोडवर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामादरम्यान पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली असून त्याकडे दुर्लक्ष झाल्याने संपूर्ण परिसरात पाणी साचलं आहे. यामुळे नागरिकांना उकाड्यात त्रास सहन करावा लागत असून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त केला जातोय. अकोल्यातील डाबकी रोड परिसरात पुन्हा एकदा विकास कामांमधील हलगर्जीपणाचं भीषण रूप समोर आलं आहे. रस्त्यांच्या कामादरम्यान खोदकाम करताना पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन फुटली. मात्र संबंधित विभागाने या समस्येकडे दुर्लक्ष केल्याने संपूर्ण रस्ता चिखलात आणि पाण्यात बुडालेला आहे. उकडाच्या या ताणलेल्या वातावरणात जेव्हा तापमान 44 ते 45 अंशांपर्यंत पोहोचलेलं असतं, तेव्हा थेंब थेंबाला नागरिक हवालदिल झालेले असताना शुद्ध पिण्याचं पाणी रस्त्यावर वाहत आहे. रस्त्यावर साचलेल्या या पाण्यामुळे दुर्गंधी, मच्छरवाढ आणि अपघातांची शक्यता वाढली आहे. दुसरीकडे जिल्ह्यातील मोठ्या धरणांमध्ये बाष्पीभवनामुळे जलसाठे कमी होत असताना अशा प्रकारे लाखो लिटर पाण्याचा अपव्यय होणं म्हणजे प्रशासनाच्या बेजबाबदारपणाला ठळकपणे समोर आणतो. स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत म्हटलं की, या पाण्याची किंमत आम्ही उन्हात तहानलेले नागरिक ओळखतो, पण प्रशासनाला त्याचं काहीच सोय सुरत नाही. या प्रकाराबाबत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही. मात्र वारंवार अशा घटना घडत असताना प्रशासनाने जबाबदारी स्वीकारून तात्काळ दुरुस्ती करावी आणि दोषींवर कारवाई व्हावी, ही नागरिकांची मागणी आहे.